सोहळा इथे आयोजित केलेला आहे देवाभावासाठी, काय बोला, काय सांगाल?
इथे आपल्या आपले दुसरे लाडके भाऊ आशिषभाऊ देशमुख हे रक्षाबंधनानिमित्त सर्व लाडक्या बहिणींसाठी लता मंगेशकर योजना निशुल्क मोफत डिलिव्हरी आणि सिझेरियन डिलिव्हरी शिवाय औषधी मोफत, तपासणी मोफत, वेगवेगळ्या जेवण चहा मोफत,
आज काटोल शहराकरता मोठा आनंदाचा दिवस आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आज काटोल शहरामध्ये काटोल निर्वाचन क्षेत्राच्या आमच्या लाडल्या बहिणी, आमच्या देवाभाव, आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी येत आहेत.
गर्भवती महिलांच्या
आणि याच्यापेक्षा मोठा दिवस राहू शकत नाही, कारण की या महाराष्ट्राच्या सरकारनं महिला भगिनींच्या जीवनामध्ये उत्थान व्हावा असा एक मोठा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यामध्ये पहिले जी योजना घोषणा केली, घोषणा केल्यानंतर आज तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये गेल्या.
मुख्यमंत्री डॉक्टर देवेंद्र सांगणार आहेत. सांगितलं की आपल्या लाडक्या बहिणीसाठी ही सुद्धा योजना काय आहे त्यांना म्हणजे प्रत्येक लाभ आमच्या महिला बहिणींना येत
त्यांच्या जीवनामध्ये एक नवीन उत्कर्ष निर्माण होणार आहे. आणि ही योजना एकाच दिवसापुरती नाही आहे, तर ही पूर्ण पाच वर्ष त्या ठिकाणी महिला भगिनींच्या, लाडक्या भगिनींच्या खात्यामध्ये त्यांना मदत होणार आहे. लाडक्या भगिनींनाच मदत केली नाही तर लाडक्या भावांनाही मदत केलेली आहे. जो आमचा शेतीवर राबणारा शेतकरी बांधव आहे, ज्याचे विजाचे बिल त्या ठिकाणी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी थकीत झालेले होते, तेही माफ केले आणि पुढच्या पाच वर्ष कोणताही लाईनमॅन त्यांच्या शेतावर जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून या महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री आणि दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांनी हे मोठं सत्कार्य या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे. म्हणून आजचा दिवस या निर्वाचन क्षेत्राकरता अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी ठरतो. आणि म्हणून महिला भगिनी या ठिकाणी आमच्या लाडल्या भगिनी ज्या आलेल्या आहेत त्या आज आमच्या लाडल्या भावाला देवेंद्र फडणवीस साहेबांना महाराष्ट्राची प्रगती उत्तरोत्तर हो याकरता आशीर्वाद देण्याकरता आलेले आहेत.